समुद्राच्या तळाशी वसलेला आणि जैववैविध्याने नटलेला एक प्रदेश म्हणजे आंग्रिया बँक. या प्रवाळ बेटाला ग्रेट बॅरियर रीफमधील जैविक विविधतेचा वारसा मिळालाय. याच आंग्रिया बँकच्या जैवविविधतेविषयी आज आपण बोलणार आहोत आजच्या आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेरावर आहेत केतन वैद्य. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेकदा विविध पक्षी, कीटकांचे प्रकार तर कधी कधी प्राणी अशी वैविध्यपूर्ण परिसंस्था पाहतो. विविध प्रकारच्या परिसंस्थांमध्ये वसलेल्या याच वेगवेगळ्या जीवांना एकत्रितपणे जैवविविधता असं संबोधलं जातं. दरवर्षी बावीस मे हा दिवस आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन म्हणून साजरा केला जातो. यंदाच्या आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनाचे be a part of the plan असं थीम ठेवण्यात आलंय. या माध्यमातून भागधारकांना म्हणजेच स्टेक होल्डर्सला जैवविविधता संरक्षण आणि संवर्धनाच्या दृष्टीने आंतरराष्ट्रीय कॉप पंधरा परिषदेमध्ये ठरवण्यात आलेल्या ग्लोबल बायोडायव्हर्सिटी फ्रेमवर्कची अंमलबजावणी करण्यासाठी आवाहन करण्यात आलंय. याच आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनाच्या पार्श्वभूमीवर आंग्रिया बँकच्या जैवविविधतेविषयी आज आपण माहिती घेऊ. कोकणातील विजयदुर्गच्या पश्चिमेला समुद्रात एकशे तीस किलोमीटर अंतरावर आणि रत्नागिरीच्या किनाऱ्यापासून एकशे पाच किलोमीटरवर आंग्रिया बेट आहे. ते वीस ते चारशे मीटर खोलीवर पसरलेलं असून भारताच्या पश्चिम किनाऱ्याजवळचं एक महत्त्वाचं भूवारसा स्थळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौदलाचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे विजयदुर्ग येथून मोहिमा सांभाळत होते, त्यामुळे त्यांचं नाव या प्रवाळ बेटाला देण्यात आले. संपूर्णपणे बसॉल्ट खडकाने बनलेला हा पट्टा वीस ते दोनशे मीटर पर्यंत खोल आहे. गेल्या तीन दशकांमध्ये असं आढळून आलंय की हा परिसर सागरी जैवविविधतेचा खजिना आहे. एका चौरस मीटर क्षेत्रात शेकडो प्रजाती राहतात आणि त्या दहा हजार वर्षांहून अधिक जुनी असण्याची शक्यता आहे. त्यापैकी अनेकांची नावं सुद्धा अद्याप दिली गेली नाहीत. होलोसिन समुद्राची पातळी वाढल्यानंतर खडकांच्या विकासासाठी योग्य परिस्थिती निर्माण झाल्यावर या बँकेचा विकास सुरू झाला असं म्हटलं जातं. अँग्रिया बँक कोरलचे वैशिष्ट्य म्हणजे समुद्राच्या मध्यभागी असलेलं त्याचं स्थान इतर प्रवाळांपेक्षा वेगळं आहे. Wild life conservation society India या मोहिमेचा एक भाग म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये चौदा सदस्यांच्या एका टीमनं या भागाचं सर्वेक्षण केलं. यामध्ये एकशे अकरा वेगवेगळ्या वंशातील प्रवाळांच्या एक हजार दोनशे शहाऐंशी प्रजाती आणि रीफ माशांची अपवादात्मक विविधता नोंदवली गेली. एकशे बहात्तर प्रजातींच्या रीफ माशांच्या तीन हजारांहून अधिक नमुन्यांची ही नोंद झाली असून रीफ माशांची विविधता हे स्थिर परिसंस्थेचं चिन्हक मानलं जातं.
सर्वात मुबलक माशांच्या समूहाचं प्रतिनिधित्व प्लँक्टिव्होर्स, त्यानंतर पिस्किव्होर्स, सर्वभक्षक आणि शाकाहारी मासे करतात. या व्यतिरिक्त एकोणीस वेगवेगळ्या प्रजातींच्या अपृष्ठवंशी प्राण्यांच्या तीनशे त्रेपन्न प्राण्यांची नोंद करण्यात आली असून हिंद महासागरातील bottlenose dolphin, humpback dolphin, spinner dolphin, spotted dolphin आणि शॉर्ट फिन पायलट व्हेल हेही नोंदवण्यात आले आहेत. गोव्याच्या राष्ट्रीय सागर विज्ञान संस्था म्हणजेच नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी मार्फत सोळा डिसेंबर दोन हजार तेरा पासून या बेटाचे सविस्तर संशोधन सुरू झालंय. एन I O आणि केंद्रीय सागरी मत्स्यिकी संशोधन संस्था तसेच भारतीय वन सर्वेक्षण यांनी प्राथमिक सर्वेक्षण करून या प्रदेशात विस्तृत प्रवाळ खडकांचे आणि प्रवाळांचे अस्तित्व असल्याचं याआधी म्हटलं होतंच. दोन हजार एकोणीस साली wild life conservation society of इंडियाच्या टीमनं महाराष्ट्र वन विभागाच्या मॅनग्रोव्ह फाउंडेशनच्या मदतीनं आंग्रिया बँक येथे जाऊन सर्वेक्षण केलं. या टीमने दहा दिवसात सहासष्ट वेळा या भागात डायव्हिंग करून सुमारे तीनशेहून अधिक सागरी प्रजातींची नोंद केली होती. आंग्रिया बँक या प्रवाळ बेटाचे संपूर्ण व सविस्तर संशोधन करणं हे एक महाकठीण काम आहे. प्रवाळ भित्तीचा म्हणजेच कोरल रीफचा भूवारसा असलेला हा प्राचीन प्रदेश सुरक्षित क्षेत्र म्हणून जाहीर करावा असा प्रस्ताव wild life conservation society of India आणि मॅनग्रोव्ह फाउंडेशनने केलेल्या सर्वेक्षणानंतर ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये राज्य सरकारतर्फे केंद्र सरकारकडे मांडण्यात आला होता. आंग्रिया बँकेच्या या विपुल आणि अद्भुत जैववैविध्याविषयीची माहिती ऐकून तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. MahaMTBला सबस्क्राईब करा. धन्यवाद.